नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घन व घनमूळ यावर आधारित नवनीतमधील स्वाध्याय 8.4 सोडविणार आहोत. सोडूया. पहिलाच प्रश्न, या संख्येचं घनमूळ आणि या संख्येचं घनमूळ दोघांची बेरीज करायची, जे उत्तर येईल त्याचा वर्ग किती आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण काय करू, 49 13 या संख्येचं आपल्याला घनमूळ काढायचं आहे. घनमूळ काढण्यासाठी सर्वप्रथम काय करायची सोपी ट्रिक, हे 3 शेवटच्या अंकाची एक पेअर करायची आणि उरलेला हा एक अंक, म्हणजे 3ची एक पेअर आणि उरलेल्या अंकाची एक पेअर. तर आता एकक स्थानी किती आहेत, 3 आहेत. जर एकक स्थानी 2 असतील तर आपण एकक स्थानी म्हणजे घनमुळाच्या एकक स्थानी 8 येईल आणि 8 असेल तर 2 येईल, म्हणजे 2 असेल तर 8 घ्यायचा, 8 असेल तर 2 घ्यायचा. याचप्रमाणे 3 असेल एकक स्थानी तर 7 घ्यायचा किंवा 7 एकक स्थानी असेल तर 3 घ्यायचा. बाकी उरलेले नंबर 0, 1, 4, 5, 6 आणि 9 जशास तसे घ्यायचे. आता येथे एकक स्थानी 3 आहे, 3 असेल तर आपल्याला 7 घ्यायचा एकक स्थानी, म्हणजे या संख्येचं घनमूळ काढलं तर एकक स्थानी 7 येणार आहे. तर आता हे 4 या 3 नंबरऐवजी आपण 7 घेतला, या 3चा विचार सोडून द्यायचा. आता काय राहिले, 4. 4साठी काय करायचं, 1चा घन 1 आहे, 2चा घन 8 आहे, बरोबर आहे. आता या 4च्या पाठीमागचा घनसंख्या कोणती आहे, 8 घेतले तर जास्त होतील, 1 आहे म्हणजे आपण एकच घेणार. किती येईल, म्हणजे या संख्येचा घनमूळ किती येणार आहे, 17 येणार आहे. त्याप्रमाणे 92 11 या संख्येचा आपल्याला घनमूळ काढायचं आहे. आता एकक स्थानी किती आहे, 1 आहे. 1 असेल तर आपल्याला एकच घ्यायचा आहे एकक स्थानी, फक्त 2 असेल तर 8 घ्यायचा, 8 असेल तर 2, 3 असेल तर 7 घ्यायचा आहे, 7 असेल तर 3, परंतु 1 असेल तर एकच घ्यायचा आपल्याला. आता 1 घेतला की 3 नंबरचा विचार सोडून द्यायचा, राहिले फक्त 9 आपले. आता 9च्या पाठीमागची घनसंख्या कोणती आहे, 8 आहे, बरोबर आहे. म्हणजे 9मधून आपण 8 वजा करू शकतो. 9च्या पाठीमागची घनसंख्या कोणती आहे, 8 आहे. तर 8 कशाचा घन आहे, 2चा घन आहे, म्हणजे आपण इथे काय लिहिणार, 2. म्हणजे या संख्येचं घनमूळ किती आलं, 21, आणि या संख्येचं घनमूळ किती आलं, 17. तर आपल्याला इथे काय दिलेलं आहे, या दोन संख्याच्या घनमुळाची बेरीज दिली, म्हणजे 17 आणि प्लस 21 या दोघांची बेरीज किती दिली, x. तर दोघांची बेरीज काय होईल, 38 होतील. आता 38चा आपल्याला वर्ग घ्यायचा आहे, आपल्याला एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू काढायची, ही आली एक्सची, आपल्याला एक्सच्या स्क्वेअरची व्हॅल्यू काढायची, म्हणजे 38चा वर्ग करायचा आहे. 38 गुणिले 38 करू शकतो आपण. 8 8 64, हातचे आले 6, 8 त्रिक 24 आणि 6 30, 3 8 24, हातचे आले 2, 3 त्रिक 9 2 11, 4 4 3 1 4 1. उत्तर काय आलं, 1444. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे.
नेक्स्ट दुसरा प्रश्न खूप सोपा आहे पहा, दिसायला फक्त अवघड दिसतोय. आपल्याला 12चा घन दिलाय गुणिले 15चा घन, हे साईन आपण मल्टिप्लिकेशन करू तर याचा काय होईल, गुणाकार व्यस्त होईल, म्हणजे 6 वर जातील, 27 खाली येतील. हे आपल्याला आता सॉल्व करायचं आहे. तर आता पहा 12चा घन म्हणजे काय, 12 गुणिले 12 गुणिले 12, हे गुणिले चिन्ह. 15चा घन म्हणजे 15 गुणिले 15 गुणिले 15. 4चा घन म्हणजे काय, 4 इंटू 4 इंटू 4 आणि 5चा क्यूब आहे म्हणजे 5 इंटू 5 इंटू 5 आणि हे गुणिले 6 आणि हे 27. आता पहा 4 1 4, 4 त्रिक 12, 4 1 4, 4 त्रिक 12, 4 1 4, 4 त्रिक 12, 5 1 5, 5 त्रिक 15, 5 1 5, 5 त्रिक 15, 5 1 5, 5 त्रिक 15. आपण अशी काटाकाटी करू शकलो कारण प्रत्येकामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. तर आता पहा 3 गुणिले 3 गुणिले 3 किती होतील, 27 होतील. 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, म्हणजे ह्या 27 ऐवजी हे आपण 27 कॅन्सल करू शकतो. म्हणजे हे 27 कॅन्सल झाले, हे 3 3 3 कॅन्सल झाले, काय राहिलं आपलं 3 3 3, म्हणजे 3 इंटू 3 इंटू 3 आणि इंटू 6 राहिले. 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 6, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 गुणिले 6, 27 सख 162, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. आता आपल्याला या दोन संख्येचं घनमूळ, त्या घनमुळांची बेरीज आणि नंतर त्या बेरजेचं आपल्याला वर्गमूळ घ्यायचं आहे. तर आता पहा 1728 आपल्याला घनमूळ घ्यावं लागेल. 1728 घनमूळ घ्यायचं आहे, त्यासाठी काय करणार आपण, त्या 3 नंबरची एक पेअर करणार. हे दोन ग्रुप तयार झाले, 3 नंबरचा एक आणि उरलेल्या नंबरचा एक. तर आता शेवटी किती आहे, 8 आहे. जर शेवटी 8 असेल एकक स्थानी तर येणाऱ्या घनमुळामध्ये 2 येतो, जर 2 असेल तर 8 येईल. येथे 8 असल्यामुळे या संख्येच्या घनमुळाच्या एकक स्थानी 2 येणार आहे. जर 3 असता तर 7 आला असता, बरोबर आहे. बाकीचे नंबर जशाच तसे 1 4 5 6 आणि 9 हे जर एकक स्थानी असते तर जशाच तसा तोच नंबर आला असता. येथे 8 असल्यामुळे काय घ्यावं लागेल आपल्याला, 2 घ्यावं लागेल. हे फक्त लक्षात ठेवायचं, 8 असेल तर 2, 2 असेल तर 8, 3 असेल तर 7, 7 असेल तर 3. बाकीचे हे उरलेले नंबर जशाच तसे आपण घेऊ शकतो. 0 याच्यामध्ये 1 पण आहे, 0 1 4. आता आता हा नंबर कोणता नंबर जवळ याला? 1चा घन म्हणजे 1चा घन 1 आहे, 2चा घन 8 आहे. यामधून कोणता मायनस करू शकतो आपण? जास्तीत जास्त 1 मायनस करू शकतो, बरोबर आहे. 8 मायनस 1मधून 8 मायनस होणार नाहीत, म्हणजे याच्यापेक्षा लहान पाहिजे आपल्याला किंवा तोच पाहिजे. 1 घेऊ शकतो आपण, म्हणजे येथे काय येईल? 1. म्हणजे याचं घनमूळ काय येणार आहे? या संख्येचं घनमूळ येणार 12. 13824 या संख्येचं घनमूळ काढायचं आहे. 13824 या संख्येचं घनमूळ काढण्यासाठी आपण काय करणार? या 3 संख्यांचा एक ग्रुप आणि उरलेल्या संख्या एका ग्रुपमध्ये. आता 3 संख्या शेवटी किती आहे? 4 आहे. जर 4 असेल तर आपण एकक स्थानी तोच नंबर घेणार. आता एकक स्थानी नंबर घेतला, ह्या 3चा विचार सोडून द्यायचा. आता काय राहिलं आहे? 13. 1चा घन आपल्याला माहिती आहे 1 आहे, 2चा घन 8 आहे, 3चा घन 27 आहे. तर आपला हे 13, 13मधून कोणती घनसंख्या आपण मायनस करू शकतो? 1 मायनस करू शकतो, पण त्यापेक्षा 13ला जवळ काय आहे? 8 आहेत, म्हणजे आपण 8 मायनस करू शकतो. 27 मोठे होतील 13पेक्षा, त्यामुळे आपण 8 मायनस करू शकतो. आता 8 ह्या कोणत्या संख्येचा घन आहे? 2चा घन आहे, म्हणून आपण इथे काय घेणार? हा नंबर येथे घेणार, 2चा घन. या संख्येचं घनमूळ काय आलेलं आहे? 24. आता आपल्याला इथे काय दिलेलं आहे? वर्गमुळात चिन्हामध्ये याचं घनमूळ किती आलं आहे? 12 आणि प्लस या संख्येचं घनमूळ किती आलं आहे? 24. दोघांची बेरीज करू आपण, काय येते? 6 आणि 3 36, वर्गमुळात 36, 36चं वर्गमूळ किती आहे? 6. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला घनमूळ काढायचं आहे या संख्येचं. ही माहिती दिलेली आहे, या माहितीचा काहीच उपयोग होणार नाही आहे. तर आपण काय करू, घनमूळ 3.375, प्रथम पॉईंटचा विचार नाही करायचा. आपली संख्या काय होईल मग? 3375. या संख्येचं घनमूळ काढू आणि नंतर आपण पॉईंटचा विचार करू. 3चा एक ग्रुप करायचा, म्हणजे हे या 3 नंबरचा आणि ह्या 3चा एक, 2 गट तयार झाले आपला. शेवटी किती आहे? एकक स्थानी 5 आहे. 5 असेल तर आपण 5 घेणारच, बरोबर आहे. कारण फक्त 2 असेल तर 8 घेतो, 8 असेल तर 2 घेतो, 3 असेल तर 7 घेतो आणि 7 असेल तर 3 घेतो. बाकी उरलेले नंबर, उरलेल्या संख्या जशाच तशा घेतो आपण. येथे एकक स्थानी 5 असल्यामुळे आपण येणाऱ्या घनमुळाच्या संख्येमध्ये 5च येणार आहे एकक स्थानाला. आता इथे किती आहे? 3. 3 म्हणजे कोणत्या घनसंख्येजवळ आहे ते? 3च्या पाठीमागची घनसंख्या कोणती आहे? 3च्या पाठीमागे घनसंख्या एकच आहे आणि एकचं घनमूळ एकच. या संख्येचं घनमूळ काय येणार आहे? 15 येणार आहे, बरोबर आहे, 15.
आता आपल्याला काय पाहिजे? पॉईंटमध्ये पाहिजे आपल्याला. आता पॉईंटनंतर 3 अंक असतील तर आपण काय घेतो? येथे घनमूळ काढल्यानंतर पॉईंटनंतर 1 अंक आला पाहिजे, म्हणजे 3ची पेअर, 3साठी 1 अंक. पॉईंटनंतर येथे 3 अंक असल्यामुळे आपण येथे पॉईंटनंतर 1 अंक घेतो. येथे जर पॉईंटनंतर 6 अंक असते तर आपण पॉईंटनंतर 2 अंक घेतले असते. येथे पॉईंटनंतर 3च अंक असल्यामुळे आपण पॉईंटनंतर 1 अंक घेतलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? 1.5. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो या संख्येचं घनमूळ आणि या संख्येचं घनमूळ दोघांची बेरीज करायची. जी बेरीज येईल त्याचं पुन्हा आपल्याला वर्गमूळ घ्यायचं आहे. तर आता या संख्येचं घनमूळ काढू आपण. पॉईंटचा विचार नाही करायचा, पॉईंटचा विचार नाही करायचा म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? संख्या आपली अशी दिलेली आहे, आपण काय करू? 4096चंच घनमूळ काढू. 4096चं घनमूळ काढण्यासाठी आपण काय करणार? 3चा एक ग्रुप आणि उरलेला नंबर दुसऱ्या ग्रुपमध्ये, म्हणजे ह्या 3 नंबरपैकी एकक स्थानी काय आहे येथे? 6. 6 असेल तर आपण 6 घेतो, बरोबर आहे. आणि आता ह्या 3 नंबरचा विचार सोडून द्यायचा, फक्त राहिले 4. आता 4च्या पाठीमागे घनसंख्या कोणती आहे? 1 आहे. म्हणजे या संख्येचं 4096चं घनमूळ काय येणार आहे? 16 येणार आहे. आता आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. आता ह्या 16 संख्येला आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. आता पहा, ह्या पॉईंटनंतर किती अंक आहेत? 1 2 3 4 5 6. 3 अंकासाठी एक स्थळ घ्यायचं आणि पुढच्या 3 अंकासाठी एक स्थळ, म्हणजे आपल्याला पॉईंट कुठे द्यावा लागेल? म्हणजे ह्या पॉईंटनंतर 2 अंक आले पाहिजेत, म्हणजे येथे पॉईंट घेणार आपण 0.16, 0.16 म्हणजे पॉईंटनंतर 2 अंक येतील. तर या संख्येचं घनमूळ काय होणार आहे? 0.16 होणार आहे. मग आता या संख्येचं आपण घनमूळ काढलं, ते आलं 0.16. आता प्लस आपल्याला काय पाहिजे? या संख्येचं घनमूळ काढायचं आहे 5.832, 5.832 या संख्येचं घनमूळ काढायचं आहे. आपण काय करू? पॉईंटचा विचार सोडून देऊ, म्हणजे एक संख्या तयार करू. आता याचे 2 ग्रुप करायचे, 3चा एक आणि उरलेल्या संख्येचा एक ग्रुप. आता एकक स्थानी किती आहे? 2 आहे. एकक स्थानी 2 असेल तर आपण 8 घेतो किंवा 8 असेल तर 2 घेतो आपण. इथे 2 असल्यामुळे आपण 8 घेतलेला आहे. आता हे 5 आहे, येथे 5च्या पाठीमागची घनसंख्या कोणती आहे? 1 आहे. मग 1 कशाचा घन आहे? 1चाच आहे. म्हणजे काय येणार आहे? 18 येणार आहे. आता 18 पॉईंट नंतर किती अंक आहे? 3. 3साठी आलेल्या उत्तरामध्ये एकच, 3साठी 1, 6साठी 2, पॉईंट नंतर 3 अंक आहे, त्यासाठी आपण येथे पॉईंट नंतर 1 अंक येईल, म्हणजे 1.8 येईल, बरोबर आहे. म्हणजे प्लस 1.8. हे दोघांचे आपण घनमूळ काढलेले आहेत. तर याची बेरीज करायची आपल्याला. बेरीज किती येईल? 0.16 आणि 1.8.
6 9.1, पॉईंट खाली पॉईंट घ्यायचा बेरीज दिला म्हणजे काय होईल? 1.96. आता याचं आपल्याला काय सांगितलेलं आहे? ही एक्सची व्हॅल्यू झाली. आता याचं वर्गमूळ घ्यायचं आपल्याला, म्हणजे आलेल्या उत्तराचं आपल्याला वर्गमूळ घ्यायचं आहे 1.96चं. आता पॉईंटचा विचार सोडून देऊ आपण, काय येईल? 196 होईल. 196 कशाचा वर्ग आहे? 14चा वर्ग आहे, बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय येईल? 1 पॉईंट, म्हणजे उत्तर 14 येईल, बरोबर आहे. 196 14चा वर्ग आहे. आता आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. घनमुळासाठी आपण 3साठी 1 अंक घेतो, पण वर्गमुळासाठी 2साठी 1 अंक घ्यायचा. इथे 2 संख्या आहेत पॉईंट नंतर, त्यामुळे आपण काय करणार? पॉईंट नंतर एकच अंक आला पाहिजे. म्हणजे आन्सर काय येईल आपलं? 1.4. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. येथे मित्रांनो पीची व्हॅल्यू ही दिलेली आहे, यावरून पीची व्हॅल्यू काढून नंतर पीचं आपल्याला घनमूळ घ्यायचं आहे. तर आपण पीची व्हॅल्यू काय दिलेली आहे? 712 प्लस वर्गमुळात 3136 भागिले 12 दिलेले आहे. हे 712. आता 3136चं आपल्याला वर्गमूळ काढावं लागेल. 3136, 3100 आहे, 50चा वर्ग किती होईल? 50चा होईल 2500, बरोबर आहे. आणि 60चा वर्ग किती होणार आहे? 3600. ही संख्या किती आहे? 3136, म्हणजे 3100चे 3136 आहे, म्हणजे 3100 नंबर आहे. 3100 नंबर कुठे येईल आपला? 2500 आणि 3600 येथे कुठेतरी येईल, बरोबर आहे. 2500 नंतर येईल आणि 3600पेक्षा कमी येईल. 3100 याच्या या दोन संख्येदरम्यान येणार आहे, म्हणजे 50 ते 60. मग या संख्येचं वर्गमूळ किती येणार आहे? 50 आणि 60च्या दरम्यान येणार आहे. येथे एकक स्थानी काय आहे? 6 आहे. एकतर मग 6 कधी येईल? जर एक तर 54ला येईल किंवा 56ला येईल, कारण 4 चौक 16 होईल, बरोबर आहे. आणि 6 6 36, म्हणजे एक तर 54लाही येऊ शकतो किंवा 56ला. नेमकं कोणता येणार आहे हे कसं ओळखायचं आपण? आता 3100 ही संख्या 2500ला जवळ आहे का 3600ला जवळ आहे? 3600ला जवळ आहे, बरोबर आहे. त्यामुळे 3600ला जवळ असल्यामुळे आपण 56 घेणार. म्हणजे वर्गमुळाचे नियम वेगळे आहेत आणि घनमुळाचे नियम वेगळे आहेत, ते कन्फ्यूज व्हायला नाही पाहिजेत. तर आता याचं वर्गमूळ किती येणार आहे? 56 येणार आहे आणि भागिले 12. तर आपण काय करू, दोघांची बेरीज करू. 6 आणि 2 8, 5 आणि 1 6 आणि 7, 768 येईल आणि भागिले 12. आता 768ला 12ने आपण भाग देऊ. 12 1 12, 12 सकून 72, 4 राहतील, 12 चौक 48, म्हणजे उत्तर काय येईल? 64 येईल. म्हणजे पीची व्हॅल्यू काय येईल? 64. आपल्याला काय विचारलं आहे? पीचं क्यूब रूट घ्यायचं, म्हणजे या संख्येचं क्यूब रूट घ्यायचं आपल्याला, म्हणजे 64चं क्यूब रूट. 64चं क्यूब रूट किती आहे? 4 आहे, बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर येणार आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला या संख्येचा पॉवर हाफ दिलेला आहे. पॉवर हाफ आहे म्हणजे ही संख्या वर्गमुळात आहे. एखाद्या संख्येचा पॉवर जर हाफ म्हणजे 1/2 असेल तर ती संख्या वर्गमुळात असते. म्हणजे दिलेली संख्या कोणत्या स्वरूपामध्ये आहे तर 24 336 या प्रकारे आहे. हा हाफ पॉवर काढून घेतला तर ही संख्या आपण वर्गमूळ चिन्हात लिहिलेली आहे, प्लस 60. आता ही व्हॅल्यू काढायची आपल्याला. आता 24 336चं वर्गमूळ आपल्याला काढावे लागेल. 24 336 वर्गमूळ आणि घनमूळ कसे काढायचे यावर आपण एक व्हिडिओ केलेला आहे, तो प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. मी येथे लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करतो. येथे 6 आणि 243 हा नंबर 15च्या वर्गाजवळ आहे, म्हणजे येथे 15, म्हणजे याचं वर्गमूळ काय येणार आहे? 156 येणार आहे. या संख्येचं वर्गमूळ किती येईल? 156 येईल. तर हे घनमूळ चिन्हामध्ये या नंबरऐवजी आपण आता काय लिहिणार, म्हणजे या संख्येचं वर्गमूळ काढलेलं आहे आपण, ते 156 आलेलं आहे आणि हे प्लस 60. आता ही बेरीज करू आपण, किती येईल? 6 6 5 11, हातचाला 1, 216 होईल. 216चं घनमूळ आपल्याला माहीत आहे 6 असते, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. 4ला आपण डार्क करणार. नेक्स्ट, येथे मित्रांनो घनमूळ चिन्हामध्ये घनमुळात 0.216 दिलेलं आहे आणि पूर्ण ब्रॅकेटचा 6 पॉवर दिलेला आहे. तर आता आपण काय करू, प्रथम या संख्येचं घनमूळ काढता येईल आपल्याला. 216 6चं घनमूळ आहे, बरोबर आहे. म्हणजे हे घनमूळ चिन्ह असंच राहू देऊ आणि या घनमूळ चिन्हाऐवजी आपण काय लिहिणार, 216चं घनमूळ 6 आहे. पॉईंट नंतर 3 अंक असल्यामुळे आपण येथे पॉईंट नंतर एकच अंक घेणार, म्हणजे हे घनमूळ काय होईल, 0.6 होईल, बरोबर आहे. आणि हा पॉवर 6 जशाच तसा. आता पहा, ज्याप्रमाणे वर्गमूळ चिन्ह असेल तर आपण काय करतो, पॉवर हाफ घेतो. समजा 25चं वर्गमूळ, तर याला आपण असंही लिहू शकतो, 25चा पॉवर हाफ.
जर समजा 25चा घनमूळ असेल 25चं, तर आपण काय लिहितो? 25चा पॉवर 1/3. आता इथे घनमूळ आहे म्हणून आपण पॉवर किती लिहिणार? 1/3. म्हणजे या संख्येला हे चिन्ह न लिहिता आपण कसं लिहिणार? 0.6 आणि 1/3. याचा अर्थ हाच होतो या संख्येचा घनमूळ आणि हा पॉवर 6 जशाच तसा. आता पहा, या संख्येचा पॉवर किती आहे? 1/3 आणि त्या पॉवरचा पुन्हा 6वा पॉवर आहे. म्हणजे आपण कसं लिहिणार? पॉवरचा पॉवर असेल तर काय होतो? पॉवर पॉवरचा गुणाकार होतो. घातांकाच्या नियमानुसार जर पॉवरचा पॉवर असेल तर त्या पॉवर पॉवरचा गुणाकार होतो. म्हणजे 0.6 हा नंबर आपला आणि या दोघांचा गुणाकार 1/3 इंटू 6. आता ही काटाकाटी करता येईल आपल्याला, 3 1 3, 3 2 6, म्हणजे काय राहील? 0.6 आणि येथे फक्त 2 राहील, म्हणजे याचा स्क्वेअर होईल, बरोबर आहे. आता स्क्वेअर, 6चा स्क्वेअर किती आहे? 36, म्हणजे 0.6 स्क्वेअर करतोय म्हणजे इथे पॉईंट नंतर एक अंक आहे, इथे आपल्याला पॉईंट नंतर 2 अंक येतील, म्हणजे काय होईल? 0.36, कारण 0.6 गुणिले 0.6 हे उत्तर किती येईल? 36. आपण पॉईंट कुठं देणार? 1 2 नंतर, 1 2 नंतर, म्हणजे इथं 0.36. तर पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.